ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्नेहलने आदर्श कन्या आदर्श सून म्हणून पाटील घराण्याचा गौरव केला. विजयानंद माने. जिद्द, चिकाटी आणि अथक परिश्रमाबरोबरच स्नेहलची सचोटी आणि अमोलची खंबीर साथ यामुळेच आजचा सत्कार हा स्नेहामोल श्रम साफल्याचा स्नेहलचा गौरव आहे. एक आदर्श कन्या सून म्हणून स्नेहलने पाटील घराण्याच्या शिरपेचात सन्मानाचा तुरा रोवला आहे, असे गौरवोद्गार BSNL जिल्हा अध्यक्ष विजयानंद माने यांनी काढले.
कोल्हापूर येथे BSNL employees union telephone Bhavan Tarabai park कार्यालयामध्ये नूतन तलाठीपदी नियुक्ती झाल्याबद्दल स्नेहल अमोल पाटील यांचा सत्कार फेटा पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना स्नेहल अमोल पाटील म्हणाल्या, आज पहिला सत्कार युनियनने केला, हा माझा घरचा सत्कार म्हणून सदैवच आठवणीत राहील. यावेळी BSNL कर्मचारी पतसंस्थेचे खजिनदार अमोल पाटील, नितीन देशपांडे, संजय बागडी, अशोक कांबळे, संदीप दिवसे, जयकुमार करवडे, नंदा पाटील, संजय चव्हाण, रमेश मावळे, सतीश पाटील, सचिन पाटील, सुभाष पाटील, सुरेश लिगाडे यांच्यासह युनियन पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा सचिव नितीन देशपांडे यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.